Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नामदेव महाराज मंदिर परिसरात एकादशी निमित्त ताकतोडा येथील गजानन देशमुख यांनी तब्बल सव्वीस तास मेहनत घेऊन रांगोळी तयार करून सर्वांची मनं जिंकली आहेत. या रांगोळीची लांबी सत्तर फूट तर रुंदी चाळीस फूट लांब असून ही रांगोळी तयार करण्यासाठी सहाशे पन्नास किलो रांगोळी पीठ लागले. ही भव्य दिव्य रांगोळी तयार करण्यासाठी तब्बल सव्वीस तास लागले आहेत. ही रांगोळी खूप भव्य दिव्य असल्यामुळे हजारो भाविकांनी रांगोळी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. रांगोळी तयार करण्यासाठी लागणारा सर्व खर्च आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी दिला आहे. रांगोळी तयार करणारे रांगोळीकार गजानन दत्तराव देशमुख, ताकतोडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांचा श्री संत नामदेव देवस्थान कमिटीतर्फे संत नामदेव महाराजांची प्रतिमा व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. रांगोळीकार श्री गजानन देशमुख यांची रांगोळी पाहून हिंगोली जिल्ह्यातील लोकांनी त्यांचं कौतुक केलंय. रांगोळी काढून परिसरातील नागरिकांनी रांगोळी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
मी रांगोळीकार गजानन दत्तराव देशमुख, राहणार ताकतोडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज आपल्या हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव इथं ही जे भव्य दिव्य सत्तर बाय चाळीसची जी रांगोळी स्वीकारण्यात आलेली आहे, या रांगोळीसाठी तब्बल सहा सहाशे ते साडेसहाशे किलो एवढ्या रांगोळीचा पिठाचा वापर करण्यात आला आणि ही रांगोळी आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या वतीने ती देण्यात आली. त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि या रांगोळीला जवळपास आम्हाला सव्वीस घंटे पूर्ण रांगोळी काढण्यासाठी आम्हाला एवढा वेळ लागला. आणि या रांगोळीसाठी जवळपास या रांगोळीमध्ये आम्ही साधू संतांचे जे विचार आहेत ते विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या रांगोळीमध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांचं भव्य याच्यात असं नाव रेखाटण्यात आलेलं आहे.